नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. पार्थ काव्याला म्हणत असतो, काव्या, लग्न झाल्यापासून मी तुम्हाला माझ्याकडून डिवोर्स हवा होता ना, मग आज मला खूपच आनंद होत आहे, कारण तुमची एकतरी इच्छा मी पूर्ण करणार आहे. आणि त्याच वेळेस आपण पाहतो काव्या देखील आश्चर्यचकित होऊन पार्थकडे पाहतच राहते. तर त्या दोघांचे बोलणे दरवाजाच्या बाहेरून उभी राहून रम्याही ऐकत असते आणि रम्या मात्र अतिशय आनंदी झालेली असते आणि ती बोलते, या दोघांचा डिवोर्स होणार आहे, ही तर खूपच आनंदाची बातमी आहे, मला तर आईला ही लगेच सांगावीच लागणार आहे. तर तिकडे आपण पाहतो काव्या ही पार्थला बोलते, आपण दोघे डिवोर्स घेत आहोत हे आपल्या दोघांना माहीत आहे, परंतु आई आणि बाबांना काय काय होईल यांना आपण कसे सांगणार? तेव्हा पार्थ बोलतो, बरोबर बोलत आहात, आज आपण जाऊन त्यांना आपण दोघेजण सगळं डिवोर्सविषयी सांगूया. आणि तेव्हा काव्या मात्र अतिशय अस्वस्थ होते. तर तिकडे आपण पाहतो जीवा देखील नंदिनीला बोलत असतो, आपण डिवोर्स घेत आहोत हे जर आपल्या आईबाबांना समजले तर काय होईल? तेव्हा नंदिनी त्याला उत्तर देते, आता आपण आईबाबांना देखील जास्त काळ अंधारामध्ये न ठेवलेलं बरं, आपण त्यांना आपल्या डिवोर्सविषयी सगळं काही सत्य सांगायला पाहिजे. त्यानंतर आपण पाहतो वसुंधरा ही रम्याला बोलते, वसुंधरानेच दीपकला बोलून नंदिनीवर जीवघेणा हल्ला केला होता व तिला संपवून टाकण्याचा देखील प्रयत्न केला होता. आणि त्याच वेळेस आपण दोघांचे बोलणे एक लहान मुलगी ऐकते आणि ती मग अतिशय घाबरते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी आणि पार्थ हे आपल्या डिवोर्सबद्दल आईबाबांना सर्व सत्य सांगणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.